सखा पाटील गेला आणि तुका पाटील आला अशी अवस्था झाली. तानाजी सावंतांनी काय कमी घोळ केला होता म्हणून आता तो दुसरा आला, तो दुसरा पण त्याला तर काही कळत नाही बिचाराला. एकीकडे तिसरा कान ओरडतोय. कालच्या एका टीव्ही डिबेट मध्ये सांगत होत्या, कोणत्या गुलाबी जॅकेटवाल्यांच्या गटाच्या सांगत होत्या की शिरसाट भाऊंना कळलं नसेल. म्हटलं अहो कशाला म्हणताय, त्यांना भाऊ म्हटलेला आवडत नाही. ही माणसं इतकी आता बोलू नाही याच्यावर, त्यांना भाऊ म्हटलेलंही आवडत नाही. त्या माणसाला हेच माहित नाही की आपला निधी कोणीतरी पळवला. काय कमाल आहे, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खाते. जो ज्या खात्याचा मंत्री आहे त्याला आपल्या खात्याचा निधी किती आहे, तो निधी कुणी पळवलाय का नाही पळवलाय तेही माहित नाही. आपल्या खात्याच्या अंतर्गतच्या योजना त्यांना माहित नाहीये. आज घडीला एका लाडकी बहीण योजनेच्यासाठी संजय गांधी निराधार योजना असेल किंवा दुसऱ्या विधवा महिलांच्यासाठी, एकल महिलांसाठीच्या ज्या योजना असतील, या सगळ्याच्या सगळ्या योजना बंद केल्या. आम्हाला त्याच्याशी काय? तुम्ही इलेक्शनच्या आधी निवडणुकीला समोर ठेवत ज्या योजना जाहीर केल्या तेव्हा अभ्यास करायचा होता. अर्थमंत्र्यांनी अभ्यास करायचा होता आणि सगळ्यांनीच अभ्यास करायचा होता, पण तो अभ्यास केला गेला नाही. करूया. विजय असो. सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज आपण सगळ्याजणी महापालिकेतल्या वेगवेगळ्या प्रश्नांना चर्चा करण्यासाठी आणि त्या प्रश्नांवर माननीय जिल्हाधिकाऱ्यांना अवगत करण्यासाठी एकत्रित जमलो आहोत. तत्पूर्वी मध्यरात्री जी एक मोठी कारवाई ऑपरेशन सिंदूर या नावाने झाली, या कारवाईमध्ये ज्या भारतीय सैनिकांनी आपल्या वीरतेचं प्रदर्शन केलं, त्यामध्ये पत्रकार परिषदेत ते बघून आमच्याही अंगावर शहारे येत होते की कर्नल सोफिया मॅडम आणि lieutenant wing commander Vyomika Singh madam या आमच्या दोन भारताच्या लेकींनी या पत्रकार परिषदेला संबोधित करत या भारतातल्या आमच्या सगळ्या लेकींची ताकद आणि आमची ऊर्जा वाढवणारं जे संबोधन केलं, त्या दोघींचंही अभिनंदन करत आणि तमाम भारतीय सैनिकांचं अभिनंदन करत, कारण ही कामगिरी पूर्णतः सैनिकांवर सोपवलेली होती. सैनिकांनी हे सगळं आपला जीव धोक्यात घालून केलं. त्या सर्व सीमेवरच्या भारतीय सैनिकांना एक मानाचा सॅल्यूट ठोकत हे आम्ही सांगितलं पाहिजे की देश म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत. यहाँ का बिंदु बिंदु सिंधु है, यहाँ का कंकर कंकर शंकर है. अगर राह चलते फकीर की कहीं कहीं ठेस लग गई तो उसमें से भी आवाज आएगी, भारत माता की, भारत माता की. पण आम्ही भारतीय लेकी म्हणून आमच्या भारतीय सैन्यांचं अभिनंदन करत असताना आमच्या भारतीय लेकींमधल्या काही लेकी जेव्हा लेफ्टनंट आणि विंग कमांडर म्हणून आमचं मार्गदर्शन आणि आमची ऊर्जा वाढवत असताना आम्हाला अभिमान वाटतो, आमची मान उंचावते. आम्हाला वाटतं की आम्ही त्या जागेवर आहोत, इतका आम्हाला तो आनंद आमच्या गगनात मावत नाही. पण सगळ्या लेकी एकच आहेत असं समजताना सरकार मात्र विरोधकांच्या लेकी आणि सत्ताधाऱ्यांच्या लेकी असा जर फरक करत असेल तर मात्र निश्चितपणे आम्हाला वाईट वाटतं. आज आपण इथे सगळेजण एकत्रित, खरं तर हा मोर्चा आपला आधी नियोजित मोर्चा आहे, त्यामुळे तो आपल्याला आजच्या ठरलेल्या तारखेला, कारण आपण देवेन भारतीजी आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि प्रशासनातल्या सगळ्या यंत्रणांना आजची तारीख आपण वेळ घेतलेली होती, त्यामुळे आपण तो आजचा मोर्चा संपन्न करत आहोत. माय मावल्यांनो, आपण काय एकत्र आलो हे पहिल्यांदा समजून घ्या. गेली अनेक वर्ष मुंबई महापालिकेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकत आहे, त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण महाराष्ट्रातली सगळ्यात ताकदवर शिवसेनेची महिला आघाडी ही मुंबईमध्ये आहे. So credit goes to you की आमच्या सगळ्या ज्या या महिला आघाडीतल्या रणरागिणी आहेत त्यांनी ज्या ताकदीने लढा चालू ठेवलेला आहे तो काबिले तारीफ आहे. आणि तुमच्यामुळेच इथल्या प्रशासकीय यंत्रणांना जाग येते. ती जाग आणण्यासाठी आपण एकत्रित आलोय. जाग का आणायची आहे? ज्यांनी ज्यांनी म्हटलं होतं की इलेक्शनच्या आधी आम्हाला सांगितलं होतं की आम्ही महिलांना न्याय देणार आहोत, लाडक्या बहिणी आहेत. बहिणी कशा आम्ही लाडक्या मला कळतच नाही. म्हणजे मला सांगा, मी वारंवार असं म्हणते की अरे तुम्हाला तुमच्या भावाला तुम्ही राखी बांधता कधीपासून? साधारण तुम्ही वयाच्या 2-3 वर्षांपासून बांधताय, तुम्हाला कळतंय कसं? असं काही झालंय का की अचानक तुम्हाला साक्षात्कार झाला ना आताच राखी बांधताय? असं अजिबात नाही. आपण आपल्या भावांना आधीपासूनच राखी बांधतोय. पण इथे इलेक्शनच्या नंतर काही अशी पिकं आली आणि या हिरवळ पिकांमधून काहींनी ठरवलं की नाही आता आमच्या बहिणी लाडक्या आहेत, कारण बहिणींनी आधी झटका दिला होता. चांगली लोकसभेत बहिणींनी झटका दिला. जी बहीण शाखा प्रमुख असताना आठवली नाही, तिथला विभाग प्रमुख झाल्यावर आठवली नाही, नगरसेवक झाल्यावर आठवली नाही, महापौर झाल्यावर आठवली नाही, आमदार झाल्यावर आठवली नाही, नगर विकास मंत्री झाल्यावर आठवली नाही, विशेषतः मुख्यमंत्री म्हणून वर्षभर काम केल्यावर सुद्धा आठवली नाही, ती बहीण लोकसभेच्या इलेक्शन मध्ये सपाटून मार खाल्ल्यावर आठवली. आणि मग सगळे म्हणायला लागले आमची बहीण, आमची बहीण, आमच्या बहिणींची आम्हाला काळजी घ्यायची आहे. बहिणींची काळजी घ्यायची आहे, पण खरंच बहिणींचे प्रश्न यांना माहित आहेत का? अगदी आता आपण काही एक महिन्यांपूर्वीची बातमी आमच्या पुणे महापालिकेतली बघितली की काय परिस्थिती होती पुणे महापालिकेमध्ये आणि पुण्यातल्या रुग्णालयातली परिस्थिती, विशेषतः दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये काय पद्धतीने एका मायमाऊलीचा जीव गेला. खरं तर तिथून त्यांनी फोन केला होता आरोग्य व्यवस्थेत, त्यांनी फोन केला होता आरोग्य सहायता कक्षाला. दोन दोन आरोग्य सहायता कक्ष, एक नाही दोन दोन, एक मामूचा एक उपमामूचा, परंतु सारा गाव मामाचा आणि एक नाही कामाचा, अशी सगळी अवस्था.
एकाही आरोग्य सहायता कक्षाने त्या बिचारीचं म्हणणं ऐकलं नाही. अरे, जिथं मुख्यमंत्र्यांच्या सहायता कक्षातनं फोन करून सांगितलं जातंय आणि त्यांचाही फोन डावलणारे जर अत्यंत मुजोर आरोग्य प्रशासनातले लोक असतील तर गोरगरिबाचं कोण ऐकेल? मरून गेली ती बिचारी. ती मेल्यानंतरही इथल्या सरकारला अजिबात जाग आली नाही. उलट पुन्हा भांडवली व्यवस्थेचं भलाई करण्यामध्ये सगळे गुंतलेले होते. तुम्हाला आठवत असेल, मी जरा अजून आठवण करून दिली पाहिजे की इथे ठाणे कळव्यामध्ये एका रात्री 14 बालकांचा मृत्यू झाला. नांदेडमध्ये एका रात्री 21 जण दगावले एकाच हॉस्पिटलला. एवढे मृत्यू कधी कोविडच्या काळातही झाले नव्हते. ही परिस्थिती का येते? आणि